जगप्रेरणा डिजिटल न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आज शहराच्या प्रमुख बातम्या. शहराच्या सायकल संडे ग्रुपद्वारा 1 फेब्रुवारीला गोंदियावरून सायकलवारी डोंगरगडला जाणार. सलग सहाव्या वर्षी ही वारी जात असून सायकलवारीमध्ये 45 ते 50 युवक युवती सहभागी होणार आहेत. यावर्षी नवनियुक्त नगराध्यक्षांना देखील सामील होण्याचे निमंत्रण दिले आहे, असे ग्रुपनी कळवले आहे. नगरपरिषद सभापतींच्या निवडीकडे लक्ष, इच्छुकांकडून सेटिंग सुरू, 28 तारखेला मुहूर्ताची शक्यता. नगरपरिषद निवडणुका व त्यानंतर उपाध्यक्ष निवडणूक झाली. आता नगरपरिषद सहा विषय समित्यांचे गठन करून त्यांच्या सभापतीची निवड करायची आहे. नियमानुसार यासाठी जिल्हाधिकारी सभा बोलवत असून येत्या 28 तारखेला सभा बोलावली जाणार असल्याची शक्यता आहे. घराच्या पोर्चमधून मोटरसायकल चोरी. केशोरी पोलीस ठाण्याअंतर्गत ग्राम चिचोली जुनी येथील रहिवासी मुन्ना नानाजी बडोले यांची मोटरसायकल घराच्या पोर्चमध्ये उभी होती. 50,000 रुपये किमतीची मोटरसायकल क्रमांक MH 35 AV 2374 18 तारखेच्या रात्री अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. घटनेची पोलिसांनी नोंद घेतली असून पुढील तपास सुरू आहे.